शरीर स्वच्छ नसेल तर संक्रमणाचा धोका वाढतो. संबंध ठेवण्यापूर्वी स्नान करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे आणि कॉन्डोमचा योग्य वापर करणे हे अत्यंत महत्वाचं आहे. अनेकदा लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर मानसिक किंवा शारीरिक तणाव, अस्वस्थता किंवा नातेसंबंधातील गडबड होऊ शकते. थकवा, ताणतणाव किंवा कमी ऊर्जा असल्यास संबंधांवर थेट परिणाम होतो. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. तरुण किंवा नवविवाहित लोकांमध्ये पहिली फिजिकल रिलेशनशिप ही एक नवीन आणि रोमांचक गोष्ट असते, पण याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप आवश्यक असतं. अनेकदा लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर मानसिक किंवा शारीरिक तणाव, अस्वस्थता किंवा नातेसंबंधातील गडबड होऊ शकते. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं Ashakiran सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत असून ते एक अनुभवी क्लिनिकल Sexologist आहेत, जे गेल्या चाळीस वर्षांपासून हजारो रुग्णांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. Dr.Umesh Mundada सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरला आणि शनिवारी रविवारी मुंबई, पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. त्यामुळे महाराष्ट्रात तुम्ही कुठे जरी असाल तरी त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला सहज मिळू शकतं. पहिली गोष्ट ही की Dr.Umesh Mundada सांगतात ती म्हणजे स्वच्छता आणि शरीराची काळजी. शरीर स्वच्छ नसेल तर संक्रमणाचा धोका वाढतो. संबंध ठेवण्यापूर्वी स्नान करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे आणि कॉन्डोमचा योग्य वापर करणे हे अत्यंत महत्वाचं आहे. कॉन्डोम फक्त गर्भधारणा टाळण्यासाठी नव्हे तर लैंगिक संक्रमण टाळण्यासाठीही आवश्यक असतं. दुसरी गोष्ट म्हणजे भावनिक तयारी आणि संवाद. तुमच्या पार्टनरशी फक्त शारीरिक गोष्टींवर नाही तर तुमच्या भावना, अपेक्षा आणि मर्यादा याबद्दल खुलेपणाने बोला. Dr.Umesh Mundada सांगतात की संवादाशिवाय नातं टिकत नाही. आपण दोघेही मानसिक आणि भावनिक दृष्ट्या तयार नसाल तर फक्त शरीराची जवळीकता काही अर्थ देत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे शारीरिक आरोग्य, जीवनशैली, संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि मानसिक स्वास्थ्य या गोष्टी केल्यास शरीर नैसर्गिकरित्या सक्षम राहतं. थकवा, ताणतणाव किंवा कमी ऊर्जा असल्यास संबंधांवर थेट परिणाम होतो. त्यामुळे पहिली फिजिकल रिलेशनशिप ठेवण्याआधी स्वतःची मानसिक, शारीरिक तयारी करणं खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे सुरक्षितता आणि आत्मविश्वास. पहिली फिजिकल रिलेशनशिप ही अनुभवातून शिकण्याची प्रक्रिया आहे. काही गोष्टी योग्य प्रकारे घडत नाहीत किंवा लहान चुकांमुळे चिंता होऊ शकते. डॉक्टर मुंदडा सांगतात की आत्मविश्वास ठेवा, वेळ द्या आणि प्रत्येक गोष्ट नैसर्गिकरित्या घडू द्या. शरीर आणि भावना दोन्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि सुरक्षित उपाय. काही लोक घरगुती उपाय किंवा अफवांवर विश्वास ठेवतात, पण ते नेहमी सुरक्षित नसतात. डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव सांगतो की योग्य तज्ज्ञांचं मार्गदर्शन, आवश्यक असल्यास साधे नैसर्गिक उपाय किंवा औषधी आणि योग्य जीवनशैलीने ही पहिली फिजिकल रिलेशनशिप सुरक्षित, आनंददायक आणि सकारात्मक बनते. सो गाईज, पहिलं तर फिजिकल रिलेशनशिप फक्त शारीरिक नाही, ती भावनिक, मानसिक, शारीरिक या सगळ्या गोष्टींनी तयार आहे. योग्य स्वच्छता, संवाद, शारीरिक स्वास्थ्य, आत्मविश्वास आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन या सर्व गोष्टींचा समतोल साधला तर अनुभव सुरक्षित आणि सुखदायी होतो. जर तुम्हाला या विषयावर अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर Dr.Umesh Mundada यांचे आशा किरण सेक्स क्लिनिकला भेट द्या. डॉक्टरांशी बोला, ते तुम्हाला सगळं समजावून सांगतील, योग्य सल्ला देतील, त्यामुळे सगळं काही प्रॉपर होईल आणि तुमचं स्पेशल टाइम अधिक सॅटिस्फाईड असेल. सोमवार ते शुक्रवार मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगर, शनिवार रविवार मुंबई पुणे. सो गाईज, लक्षात ठेवा, ही एक सामान्य पण महत्वाची समस्या आहे आणि योग्य तयारी आणि मार्गदर्शनामुळे तुम्ही सुरक्षित आणि आनंददायी अनुभव घेऊ शकता. पुढच्या व्हिडिओत आपण अशाच आरोग्याच्या नव्या विषयासोबत परत भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.